नमस्कार मी डॉक्टर रवींद्र जाधव डॉक्टर मित्र चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो मित्रांनो काल सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे संविधान दिन आणि या दिनानिमित्त पूर्ण जगभरामध्ये पूर्ण देशामध्ये संविधान दिन वेगवेगळ्या संस्थांकडून सरकारकडून साजरा करण्यात आला अशाच पद्धतीचा एक कार्यक्रम आकाशवाणी दूरदर्शनला सुद्धा साजरा करण्यात आला आणि त्या ठिकाणी डॉक्टर रवींद्र जाधव प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते त्यांनी मांडलेले विचार या ठिकाणी आज आपल्याला ऐकायचं आहे संविधानामुळेच सारे भारतीय मानवतेचे जीवन जगत आहेत अशा पद्धतीचे उद्गार संविधान सैनिक प्रमुख डॉक्टर रवींद्र जाधव यांनी काढलेले आहेत दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आकाशवाणी कर्मचारी संघटनेतर्फे आकाशवाणी भवन मुंबई येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यात आले तसेच संविधान प्रतीला देखील पुष्प अर्पण करून वंदन करण्यात आले त्यानंतर संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले यावेळी प्रमुख वक्ते म्हणून संविधान प्रबोधनकार डॉक्टर रवींद्र जाधव उपस्थित होते त्याने उपस्थित मान्यवरांना संविधान कसे जीवनाच्या प्रत्येक व्यवहाराशी निगडीत आहे हे त्यांनी स्वतःच्या जीवन संघर्षातून श्रोत्यांना पटवून दिले उपस्थितांना त्यांनी सांगितले की संविधानामुळे सारे भारतीय मानवतेचे जीवन जगत आहेत हे संविधान नसते तर विषमतेने भरलेले हे राष्ट्र कधीच एकसंग राहिले नसते अराजकता माजली असती आणि सत्ता संघर्षासाठी टोळी युद्धे होताना दिसली असती या संविधानामुळेच देशाने सन्मानाने पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले आहेत परंतु येणारा पुढचा काळ अनेक संकटे उभे करणारा आहे येणारा पुढचा काळ अनेक संकटे घेऊन येणार आहे अशा पद्धतीचं वातावरण दिसत आहेत आणि म्हणून संविधानाचे सैनिक होऊन या संविधानाचे रक्षण करणे प्रचार प्रसार प्रबोधन करणे अंमलबजावणी करण्यासाठी जीवाचं रान करणे सर्व जनतेचं काम आहे त्यासाठी प्रत्येकाने हे योगदान दिलं पाहिजे ते पुढे म्हणाले की ही संविधानवादी चळवळ आम्ही संविधान सैनिक संघाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आदिवासी आगरी कुणबी कोळी मराठे ख्रिश्चन मुसलमान आणि इतर वर्गांना सोबत घेऊन जोरदारपणे राबवीत आहोत ही संविधान चळवळ जीवनाचा हिस्सा बनवलेली आहे शाळा कॉलेज वाड्या वस्त्यांवर आमचे प्रबोधनाचे कार्य जोमास सुरू आहे आणि आज आजपासून आपण देखील संविधानाचे सैनिक आहात असे त्यांनी जाहीर करतात श्रोत्यांनी हात वर करून डॉक्टर रवींद्र जाधव यांना प्रोत्साहन दिले अशा पद्धतीने असा सुंदर कार्यक्रम पार पडला मित्रांनो या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संघमित्रा भंडारे ज्या तेथील प्रसारण अधिकारी आहेत त्याने अत्यंत उत्तम रीतीने पार पाडलं यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये मा श्री संजय बोधले उपमहानिदेशक अभियांत्रिकी श्री राजकुमार ढवळे निर्देशक अभियांत्रिकी डॉक्टर संतोष जाधव सहाय्यक निर्देशक कार्यक्रम श्री शैलेश माळोदे सहाय्यक निदेशक कार्यक्रम श्री रवींद्र खासनीस उपमहानिर्देशक केंद्रीय विक्रय एकांश श्री दिनेश कुशवाह प्रशासनिक अधिकारी श्रीमती मनीषा निखाले प्रधान लिपिक आकाशवाणी आदी मान्यवर सर्व मान्यवर मित्र या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते त्याचप्रमाणे आकाशवाणीतील कर्मचारी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता अशा प्रकारे संविधान दिनानिमित्त एक छान कार्यक्रम आकाशवाणी दूरदर्शन केंद्राने अत्यंत सुंदर रीतीने पार पाडला